समताधिष्ठित समाजनिर्मिती करण्याबाबत दृढनिश्चयी असणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे स्वतंत्र प्रज्ञेचे राजपुरुष होते, असे गौरवोद्गार इतिहासाचे ज्येष्ठ अभ्यासक डॉक्टर अरुण भोसले यांनी काढले. शिवाजी विद्यापीठातील इतिहास अधिविभाग आयोजित राजर्षी शाहू छत्रपती विचारवेध या ग्रंथ प्रकाशन सोहळ्यात ते बोलत होते.
राजर्षी शाहू छत्रपती शतकोत्तर सुवर्णमहोत्सवी जयंतीनिमित्त शिवाजी विद्यापीठाच्या इतिहास अधिविभाग, समाज प्रबोधन पत्रिका आणि शिवाजी विद्यापीठ इतिहास परिषदेच्या वतीनं राजर्षी शाहू छत्रपती विचारवेध या ग्रंथाचा प्रकाशन सोहळा पार पडला. कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के, प्र कुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील आणि ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर अशोक चौसाळकर यांची सोहळ्याला प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते डॉ.अवनीश पाटील संपादित राजर्षी शाहू छत्रपती विचारवेध या ग्रंथाचं प्रकाशन पार पडलं. समाजातील पिढ्यानपिढ्यांची शोषण परंपरा नष्ट करून समताधारी समाज घडवण्याचं काम राजर्षी शाहू महाराजांनी केलं. बहुजनांच्या उद्धारासाठी शिक्षण हाच एकमेव पर्याय असल्यानं त्यांनी यावर अधिक भर दिला. सामाजिक न्यायाच्या प्रस्थापनेसाठी त्यांनी सर्वतोपरी प्रयत्न केले, असं मत डॉक्टर अरुण भोसले यांनी व्यक्त केलं. तर आपण संपादित केलेला हा ग्रंथ अत्यंत मौलिक स्वरूपाचा असून अनेक बाबतीत तो वैशिष्ट्यपूर्ण असल्याचं डॉ.अवनीश पाटील यांनी सांगितलं. ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर अशोक चौसाळकर आणि कुलगुरू डॉक्टर DT Shirke यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी Dr TS Patil, Dr Bharati Patil, Dr Keshav Harel, Dr Ismail Pathan, Dr Nandkumar More, Dr Shivaji Jadhav, Dr Sharad Gaikwad आणि विद्यार्थी उपस्थित होते.